हे बघा मित्रांनो, दिदूला किचन आणलेला आहे बघा, ऑनलाईन मागवलेला आलाय आज आणि व्यवस्थित जोडलेला आहे बघा. तर सगळं जोडाजोडीच होती, व्यवस्थित जोडलाय. आणि दिदू चालू आहे बघा स्वयंपाक करायचा.
काय करायला लागले का दिदू?
मी अंड्याची पोळी करायला लागले.
अबो, अंड्याची पोळी बाय का? बघा जर तिथून कसली अंड्याची पोळी केली बघा.
अंड्याची पोळी करायला लागली दिदू.
दाखव दिदू.
अयो, एक नंबर अंड्याची पोळी.
कसली छान अंड्याची पोळी केली.
वा, किती मस्त किचन ऑनलाईन आलाय बघा.
पोळी.
सगळं जोडायचं होतं बघा पण.
आता एकदम.
हा.
आता एकदम.
एकदम मस्त आलेला आहे बघा.
आता
बघा, ही पेटी होती, या पेटीमध्ये सगळं साहित्य होतं हे.
आता एक मिनिट चिकते काय?
एक मिनिट शिजते का?
हो.
बर बर, एक मिनिट शिजू द्या.
अरे दिदू.
काय आहे पप्पा म्हणा?
कशी भाजी करायला लागली तू?
कालवणाची.
कालवणाची? कशाचं कालवण करायला लागलाय?
अंड्याची पोळी करायला लागले आम्ही.
अंड्याची पोळी करायला.
तर दिदू करायला लागली बघा अंड्याची पोळी.
बोलू का?
तू पण खायला लागली का इथं?
मग आता लेक करून खाऊ घालायला मला खाऊ ना काय?
बर बर, खावा खावा.
पोळू काय? हा, सावकाश करा.
जरा हळू कर दिदू. काय दिदूला पोळलं बघा, आहे का?
हळूहळू कर काय, घाई घाई करू नको.
पोळलं तुमच्याला पण.
हो का? चमच्याला पण पोळलं का दिदूच्या?
तिकडे कोण बसले? इथं कोण बसले?
दिदूची बाहुली आहे बघा तिकडं, हो का?
नाव काय हो त्यांचं? नाही बाय.
ह्यांचं नाव भूत आहे.
भूत नाव ठेवलंय काय?
आव, पोळलं इथं पण.
लय पोलायला लागले आता. गॅस बंद करा तुमचा.
अंड्याची पोळी तुझे पोळा लागली बा बोटाला सगळ्या, आहे का नाही?
चमच्याला.
झाले का आता? द्या आम्हाला, खाऊ द्या.
आधी थांबा.
तर कसं वाटलं पार्सल आपलं आलेलं दिदूसाठी, तर कमेंट करून सांगा मित्रांनो.
कला की.
एकदम मस्त आहे हो.
दीदीचं बर्थडे गिफ्ट आहे बघा ती.
खूपच त्याला तुमच्या ते.
आता कोबू कशाला आम्हाला? अंड्याची पोळी द्या म्हणलं तर.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मित्रांनो. जे कोण नवीन आहे त्यांनी
हो का, हो का, झाली अंड्याची पोळी. एकच नंबर.
आता ही खावा.
हे का कोबी का तोंडी लावायला दिलंय काय?
तुम्ही खावा आता ही.
छान छान, धरा तुम्ही पण खावा, धरा. छान झाले का?
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा काय.
आणि माझं किचन आवडलं का म्हणा कमेंट करून सांगा.
किचन का आवडलं का?
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
Bye bye.
Bye bye. आमची किचन बघा.